माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नागराज डोले कंठी, नागराज डोले, नागराज डोले कंठी, नागराज डोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नागराज डोले गळ्यामध्ये नागराज डोले, जटेत वाहे गंगा झुळ झुळ, जटेत गंगा वाहे झुळ झुळ. हातामध्ये होता डमरू त्रिशूळ, हातामध्ये होता डमरू त्रिशूळ. भस्म लाविले होते त्यांनी सर्वांगे, भस्म लाविले होते त्यांनी सर्व अंगाले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नागराज केले कंठी नागराज डोले, नागराज डोले गेले कंठी नागराज डोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. कपाळाला गंध टिळा, गळा रुद्राक्षमाळा, कपाळाला गंध टिळा, गळा रुद्राक्षमाळा. मुखामध्ये आलया निरंजन बोले, मुखामध्ये अलख निरंजन बोले, मुखामध्ये अलख निरंजन बोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. कानी होते त्यांच्या कुंडल, कानी होते त्यांच्या कुंडल. हाती पितळ कमांडूल, हाती पितळ कमांडल. दर्शन दिले त्याने सर्व भक्तांनाले, दर्शन दिले त्याने सर्व भक्तांनाले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. सर्व भस्म गंगाती, आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. भक्तांच्या भेटी आला आला जगजेठी, भक्तांच्या भेटी आला आला जगजेठी. वाघावर शोभा छान त्याच्या रे कटी, वाघाची शोभा छान त्याच्या रे कटी. उद्गुरुने या सद्गुरुने या, साऱ्या जगाले सद्गुरुने या साऱ्या जगाले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. नाम नागराज गे डोले कंठी, नागराज डोले, नागराज डोले कंठी, नागराज डोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले. जय जय शिवशंकरा, जय जय शिवशंकरा, जय जय शिवशंकरा.